नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. देशामध्ये लोकशाही व्यवस्था आहे आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये जनता आपले प्रतिनिधी निवडून देत असते. हे लोकप्रतिनिधी जनतेच्या वतीने सरकार चालवत असतात, घटनेच्या चौकटीमध्ये काम करत असतात. जनतेच्या समस्या समजून घेणं, ते सोडवणं हे काम सरकार करत असतं, लोकप्रतिनिधी करत असतात आणि तसा अधिकार देशाच्या जनतेने त्यांना दिलेला असतो. राज्यात आणि देशामध्ये अशा प्रकारचं लोकनियुक्त सरकार आहे, परंतु काही लोक मात्र आपल्या कलाने हे सरकार वागावं असा प्रयत्न करतायत आणि हे प्रयत्न करणाऱ्यांमध्ये या देशातले आंदोलनजीवी सगळ्यात आघाडीवर आहेत. हम करे सो कायदा हा या आंदोलनजीवींचा खाक्या आहे आणि या आंदोलनजीवींच्या कारनाम्यामुळे या देशामध्ये एक नवी हुकुमशाही येण्याची भीती निर्माण झालेली आहे. शेतकरी मोर्चाच्या निमित्ताने दिल्लीमध्ये जे काही घडलं त्याची पुनरावृत्ती मुंबईमध्ये घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil जे मराठा आंदोलनाचे कर्ते आहेत, यांनी महायुती सरकारला जी 24 डिसेंबरपर्यंत जी डेडलाईन दिली होती, त्या डेडलाईनच्या पूर्वी एक दिवस आधी Manoj Jarange Patil यांनी बीडमध्ये घेतलेल्या इशारा सभेमध्ये मुंबईत उपोषण सुरू करण्याचा इशारा दिलेला आहे. हा मुंबईमध्ये शाहीनबाग घडवण्याचा प्रयत्न आहे का, असा संशय अनेक मुंबईकरांना येऊ लागलेला आहे. मुख्यमंत्री Eknath SHinde यांनी मराठा आरक्षणाचा विषय धसास लावण्यासाठी फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवण्याची घोषणा केलेली आहे, परंतु तरीसुद्धा जरांगे आता थांबायला तयार नाही आहेत. सरकारला आम्ही भरपूर वेळ दिलेला आहे, आता याच्यापेक्षा वेळ देता येणं शक्य नाही आहे, असं जरांगे वारंवार सांगतायत. जो प्रश्न काँग्रेसच्या मराठा नेतृत्वाने 1980 सालपासून लोंबकळून ठेवलेला आहे, तो प्रश्न सुटत नाही म्हणून जरांगे अधीर झालेले आहेत. 6 महिन्यामध्ये प्रचंड अस्वस्थ झालेले आहेत. जरांगेंचा धीर आता सुटत चाललेला आहे. सरकारला ठोकण्याची जरांगेंना सुपारी मिळाली आहे की काय, अशा थाटात त्यांचे वक्तव्य असतात. जरांगेंच्या वक्तव्यामुळे ते नेमका कोणता आणि कोणाचा एजेंडा राबवत आहेत असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला आहे. 2014मध्ये या देशात पंतप्रधान Narendra Modi यांचं सरकार आलं, ज्यांना जनतेने सत्तेवरून दूर भिरकावलं, असे लोक आंदोलनजीवींच्या आडून देश पेटवण्याचा प्रयत्न करू लागले. लोकसभेच्या एका जागेवर जिंकून येण्याची ज्यांची लायकी नाही आहे असा राकेश टिकैत यांच्यासारखा नेता, ज्यांच्या पाठीत 300पेक्षा जास्त खासदारांचा भक्कम पाठिंबा आहे, अशा सरकारला झुकवण्याचा प्रयत्न करतोय, असं चित्र शेतकरी आंदोलनाच्या निमित्ताने या देशाला पाहायला मिळालं. राकेश टिकैत यांच्या शेतकरी आंदोलनामुळे कित्येक महिने देशाची राजधानी घुसमटत होती. या राजधानीतल्या लोकांची अडवणूक करण्याचा प्रयत्न या राकेश टिकैतने केला. जनतेला अतोनात त्रास झाला. फक्त जनतेला त्रास नाही झाला, सरकारी तिजोरीचं प्रचंड मोठं नुकसान झालं आणि सगळ्यात मोठी गोष्ट, या देशाची एक वेगळी प्रतिमा विदेशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न या आंदोलकांनी सातत्याने केला, देशाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. काय केल्यावर सरकार अडचणीत येतं याची बित्तम बातमी टूल किटद्वारे अशा प्रकारच्या आंदोलकांना विदेशातून पुरवली जाते.
शाहीनबागमध्ये रस्ते रोखण्याचा प्रयत्न झाला, लोकांचा खोळंबा करण्याचा प्रयत्न झाला आणि या आंदोलकांना रोजच्या रोज पैशाचं वाटप होत असे. तसे अनेक व्हिडिओ आपण पाहिले असतील आणि या आंदोलकांची शाही भोजनाची व्यवस्था सुद्धा या आंदोलनाच्या ठिकाणी करण्यात आली होती. हे पुरस्कर्ते कोण, प्रायोजक कोण, हे जनतेला हळूहळू नंतर उघड होत गेलं. याच आंदोलनाच्या दरम्यान दिल्लीच्या लाल किल्ल्यावर खलिस्तानचा झेंडा फडकवण्यात आला. आता वास्तविक खलिस्तानच्या झेंड्याचा आणि शेतकरी आंदोलनाचा काय संबंध, खलिस्तान चळवळीचा आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा काय संबंध, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा काय संबंध? तरीसुद्धा हे गणित जुळवण्यात आलं आणि हे गणित जुळवल्यानंतर देशातल्या लोकांच्या लक्षात आलं की या आंदोलनाच्या मागे नेमक्या कोणत्या शक्ती आहेत. Manoj Jarange Patil सध्या राकेश टिकैत यांच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्रातले तमाम मराठे आपल्या पाठीशी उभे आहेत आणि महाराष्ट्रातलं महायुती सरकारसुद्धा आपल्या इच्छेवर टिकलेलं आहे. हा गैरसमज जरांगेंच्या मनामध्ये दिवसेंदिवस बळावत चाललेला आहे. जरांगेंची वक्तव्ये अनेकदा विनोदी असतात. आम्ही सरकारचा सुपडा साफ करू, भाजपचे 105 आमदार आमच्यामुळे जिंकून आले, हे सरकार आम्ही निवडून दिलं, अमका आमच्यामुळे मोठा झाला, तमका आमच्यामुळे मंत्री झाला. अशा प्रकारची भाषा करण्यापूर्वी जरांगेंनी कुठेतरी नगरसेवक पदाची तरी निवडणूक लढवावी आणि ही निवडणूक जिंकून दाखवावी. एखादी निवडणूक जिंकून दाखवल्यानंतर अशा प्रकारची वक्तव्य करण्यासाठी जरांगेंना थोडासा तरी नैतिक अधिकार मिळेल. जरांगेंनी संघर्ष जरूर करावा, परंतु संघर्ष करताना हा संघर्ष लोकशाही पद्धतीने पुढे जाईल याची काळजी घ्यावी. जरांगेंनी दमदाटीची भाषा अजिबातच वापरू नये. मीडियाचा टेकू आणि परदेशातून येणाऱ्या पैशाच्या जोरावर शेतकरी आंदोलनाचा किल्ला बराच काळ लढवण्यात आला, परंतु हा किल्ला लढवणारा जो सेनापती होता राकेश टिकैत, तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकू शकला नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने या राकेश टिकैतला धूळ चारली. हा इतिहास जरांगे पाटलांनी जरा आठवून पाहावा. एका बाजूला जरांगे राज्यातले 6 कोटी मराठे त्यांच्या पाठीशी आहेत अशा प्रकारचा दावा करतात आणि दुसऱ्या बाजूला निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन करतात. ज्यांचा लोकशाही व्यवस्थेवर विश्वास नाही आहे किंवा ज्यांच्यामध्ये जिंकण्याची क्षमता नाही असेच लोक निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची भाषा करत असतात. घटनाकारांनी या देशातल्या सर्वसामान्य माणसाला एका मताची ताकद दिलेली आहे आणि या एका मतामध्ये करिश्मा करण्याची क्षमता आहे. या एका मतामुळेच अयोध्येमध्ये राम मंदिराची निर्मिती झाली. या एका मतामुळेच काश्मीरमध्ये 370 कलमचा जो अडथळा होता तो अडथळा केंद्र सरकारला दूर करता आला. त्यामुळे जरांगेंनी निवडणूक पद्धतीवर विश्वास ठेवावा आणि 6 कोटी जनता जर खरोखर त्यांच्या पाठीशी असेल तर निवडणूक लढवावी आणि ती निवडणूक जिंकून दाखवावी. 6 कोटी मराठे कधी जरांगेंचं प्रेरणास्थान असलेल्या शरद पवारांच्या पाठीशी सुद्धा उभे नव्हते. जर ते उभे असते तर Sharad PAwar कधीच 3.5 जिल्ह्यांपुरते मर्यादित राहिले नसते. मराठा फक्त जातीच्या नावावर एकवटत नाही, मराठा देशासाठी एकवटतो, धर्मासाठी एकवटतो, हे मराठ्याचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यासाठी 18 पगड जातींच्या सोबत मराठा समाज झुंजला. फक्त जातीचा विचार करण्या इतपत मराठा समाज कोत्या मानाचा नाही आहे. जरांगेंचं विमानाच हवेत आहे, परंतु हे विमान एक ना एक दिवस खाली येणार, जसं अण्णा हजारेंचं आलेलं, जसं राकेश टिकैत यांचं आलेलं. जरांगेंची अवस्था याच्यापेक्षा वेगळी होण्याची अजिबात शक्यता नाही आहे. त्यामुळे जरांगेंच्या समोर जी गर्दी जमते त्या गर्दीच्या धाकाखाली, त्या गर्दीच्या दबावाखाली सरकारने वागूसुद्धा नये आणि वाकूसुद्धा नये. आणि मुंबईची शाहीनबाग करण्याचा जर प्रयत्न झाला तर सरकारने कायद्याचा बडगा उगारून हा प्रयत्न मोडून काढावा. एकीकडे जरांगे पाटील मुंबईमध्ये धडक देण्याची भाषा करत असताना मुंबई पोलीस दल उमंग या सोहळ्यासाठी बिझी होतं. दरवर्षीच्या डिसेंबर महिन्यामध्ये पोलिसांचा हा रंगारंग कार्यक्रम होतो आणि या कार्यक्रमामध्ये नाचगाणी होतात. बॉलिवूडचे अनेक तारे सितारे या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. या कार्यक्रमामध्ये बॉलिवूडच्या ताऱ्या सिताऱ्यांना आणण्यासाठी अनेक अधिकारी गुंतलेले असतात, अनेक अधिकारी प्रयत्न करत असतात. आज हा सोहळा संपन्न झाला, त्याच्यामुळे याच्यापुढे मुंबई पोलीस दलाला जरांगेंकडे बघायला वेळ मिळेल. मुंबईत जर ते आलेच तर निर्माण होणाऱ्या परिस्थितीचा मुकाबला कसा करायचा याच्याबद्दल रणनीती करायला वेळ मिळेल अशी आपण आशा करूया. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.